नमस्कार मित्रांनो, तुमचे परत एकदा स्वागत आहे आपल्या के मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साप चावल्यानंतर काय उपाययोजना करता येतील की जेणेकरून साप चावलेल्या रुग्णाचा जीव वाचला पाहिजे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो की भारतामध्ये 85% साप हे बिनविषारी असतात. फक्त 15 ते 20% सापच हे विषारी असून त्यांच्या दंशाने माणसाचा मृत्यू होतो. तर या 15% सापांच्या मुख्य काही प्रजाती भारतामध्ये आढळतात, त्या म्हणजे Indian cobra, common krait, vipers, Russell viper. तर आता आपण साप चावल्यानंतर काय करावे हे बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला साप चावला तर मग तो विषारी आहे की बिनविषारी हे तुम्ही ठरवत बसू नका. सगळ्यात पहिले काम म्हणजे तुम्ही जवळ असलेल्या गव्हर्नमेंट सिव्हिल हॉस्पिटल किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज या ठिकाणी साप चावलेल्या रुग्णाला तातडीने घेऊन जा आणि ॲडमिट करा. घरबसल्या कोणतेही उपचार करत बसू नका, त्याचा काहीही फायदा होणार नाही. लवकरात लवकर वैद्यकीय मदत मिळवणे हाच योग्य उपाय आहे. तर तुम्ही हॉस्पिटलला ॲडमिट झाल्यानंतर तुमच्या चिन्ह व लक्षणांनुसार तुम्हाला उपचार दिले जातात आणि जर तुम्हाला विषारी साप चावला असेल तर तुम्हाला ASV नावाचे म्हणजेच अँटी snake वेनम हे इंजेक्शन दिले जाते. या इंजेक्शनमुळेच तुमच्या रक्तात असलेल्या सापाच्या विषाचा इफेक्ट कमी होतो व तुमचा जीव वाचण्याचे चान्सेस वाढतात. तर मग मित्रांनो, कोणतेही अघोरी व घरगुती उपाय करत बसू नका. लवकरात लवकर वैद्यकीय उपचार मिळवणे हेच महत्त्वाचे असते, त्यामुळे तुमचा जीव वाचू शकतो. तर मित्रांनो, आज दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमची यूट्यूब चॅनल के मराठी नक्कीच सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.